नमस्कार, मी ॲडव्होकेट Wasim Qureshi, ग्रामपंचायत सदस्य, धामणगाव बडे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. सध्या शेतकरी, शेतमजूर, कामगार व इतर सर्वत्र बघितलं तर परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खूपच हवालदिल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने वेळोवेळी लोकांकडे जाऊनही, नोटिसा देऊनही कर वसुली होत नाही आहे किंवा लोकांची एक परिस्थिती खूप गंभीर आहे. त्या अनुषंगाने मी आज एक मेल माननीय मुख्यमंत्री, माननीय ग्रामविकास मंत्री यांना एक मेल केला आहे की आपण ग्रामपंचायतीच्या करामध्ये घरपट्टी, नळपट्टीमध्ये पन्नास टक्केची सूट द्यावी, जेणेकरून लोकांना सोपा होईल व कर वसुली जास्तीत जास्त होईल व लवकर होईल आणि विकास कामे करता येईल, प्राथमिक पायाभूत सुविधा लोकांना पुरविता येईल. अशा प्रकारचं एक निवेदन मी पाठवलं आहे ईमेलद्वारे. अशी अपेक्षा आहे की माननीय.